नमस्कार मित्रांनो, पोटात गॅस होण्याचे कारणे व उपाय या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना हा प्रॉब्लेम होत असतो. गॅस झाल्यामुळे अन्न गोड लागत नाही, वेळेवर जेवण जात नाही. मग हे घरगुती उपाय जोपर्यंत आपण करत नाही, कायमस्वरूपी पूर्णपणे पोटाचा गॅस जो आहे ते कमी होत नाही. सर्वप्रथम आपण कारणे समजून घेऊया, त्यानंतर या आजारावरती उपाय समजून घेऊया. हा विकार मंदाग्नीमुळे होतो. वायूशी संबंधित असणारा हा विकार पोटात कोष्ठात निर्माण होतो. तोंडापासून गुदमार्गापर्यंतच्या भागाला कोष्ठ म्हणतात. जास्त व्यायाम, जास्त प्रमाणात मैथून, जास्त वेळ लिहिणे वाचणे, रात्री जागरण करणे, अधिक अम करणे, कडसर लाल मिरची आणि गरम मसाल्याच्या जेवणामुळे हा विकार होत असतो. मित्रांनो, आता उपाय आपण समजून घेऊया. पहिला उपाय आहे तुळशीच्या पानाचा रस काढून गरम पाण्यात टाकून प्यावा, थोड्याच वेळात आराम पडेल. त्यानंतर दुसरा उपाय आहे 250 मिली दुधात 3 चमचे शुद्ध मध मिश्रण घ्यावे. हे दूध कोमट असताना घोट घोट करून प्यावे. प्रथम दूध उकळावे आणि नंतर मध टाकावे. या गोष्टीची खबरदारी घ्यावी, मध टाकून उकळून नये. त्यानंतर पुढचा उपाय आहे दालचिनी 5 ग्रॅम कुटून दुधात टाकून उकळावे. दूध कोमट झाल्यानंतर मध टाकून प्यावे. पोटातील वाचू हा नष्ट होतो. गाईच्या दुधात एरंडेचा तेल टाकून पिल्याने मलावरोध नष्ट होते आणि पोटातील वायूचा त्रास देखील नाहीसा होतो. रोगाचा जोर वाढल्यास दूध प्यावे व नंतर लसणाच्या चटणीचे हलक्या हाताने पोटावर मालिश करावी. मित्रांनो, त्यानंतर पुढचा उपाय आहे दूध पिणाऱ्या बाळासाठी मातेच्या दुधात मध टाकून पिण्यास घ्यावे, याला मिश्रण करण्याची गरज नाही. त्यानंतर 4 रत्ती जायफळ चूर्ण आणि 1 चमचे सुंठ मधात मिसळून सेवन करावे. त्यानंतर पुढचा उपाय आहे अर्धा कप गाजराचा रस आणि 2 चमचे पत्त्यागोबीचा रस मधात घालून दररोज प्यावे. याने पोटदुखीचा प्रॉब्लेम कमी होत असतो आणि पोटसुद्धा तुमचा या ठिकाणी फुगत नाही आणि ॲसिडिटीसुद्धा तुमची बरी होण्यास मदत होते. कसल्याही पद्धतीचा गॅस तुम्हाला परत येणार नाही. मित्रांनो धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. अशाच नवीन नवीन माहितीसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.